नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता भर चौकात सगळ्या गाड्या हाताने थांबू अक्षय हे रामाकडे येत असतो, तर तेवढ्यात रमा ही रस्त्यावर येते. अक्षय म्हणतो, तू का इकडे आलीस रमा? तर आता रमा म्हणते की मी का इकडे आले म्हणजे, अहो तुम्हाला असे रस्त्यात एकटं सोडून मी थोडंच मागे राहील का? तेव्हा आता अक्षयला देखील रमाचे प्रेम समजलेलं असतं. खूप ट्राफिक आता रस्त्यामध्ये अक्षय आणि रमा उभा असल्यामुळे आता अडकलेलं असतं. सगळेजण गाड्यांचे हॉर्न वाजवत असतात. अक्षय म्हणतो, रमा तुझं प्रेम माझ्यासोबत असताना मला कसं काय काही होईल? तेव्हा प्रेमाने रमा अक्षयकडे बघू लागते. अक्षय म्हणतो की रमा, आपण पुन्हा लग्नबंधनात अडकणार आहोत. रमा म्हणते की आपण वेगळं झालोच नव्हतो. अक्षय म्हणतो की आता रेवाशी ठरलेलं लग्न मी मोडणार आहे आणि त्याच मंडपात रमा मी तुझ्यासोबत लग्न करणार आहे. अक्षयचे ते बोलणे ऐकून रमा खूप खुश होते. रमा म्हणते की तुम्ही माझ्यासोबत तर दुसऱ्यांदा लग्न करायचं म्हणताय, पण मला तर तुम्ही एकदाही प्रपोज केलं नाही. अक्षय रमाकडे बघत म्हणतो की म्हणजे? तर रमा म्हणते की मला मागणी घालला, तेही सगळ्यांच्या समोर. आणि आता लगेचच अक्षय हा रमाकडे बघत इकडे तिकडे बघतो, तर गाड्या सगळ्या अडकून पडलेल्या असतात. तेव्हा आता सगळ्यांकडे बघत पटकन अक्षय पळत पाठीमागे जातो आणि फुलांचा बुफे घेऊन आता पुन्हा रस्त्यावरती येतो. तर आता सगळ्या गाड्यांचे हॉर्न लोक वाजवत असतात आणि बाजूला होण्यासाठी सांगत असतात. तेव्हा आता अक्षय लगेचच म्हणतो की दोन मिनिट, सॉरी, फक्त दोन मिनिट. तर आता सगळे लोक रमा आणि अक्षयकडे बघत असतात. तेव्हा प्रेमाने तो फुलांचा बुफे अक्षय आता रमासमोर धरतो. प्रेमाने रमाकडे बघत गुडघ्यावरती बसत फुलांचा बुफे समोर धरत अक्षयने तो बुफे आता रमासमोर धरून प्रेमाने रमाकडे बघत अक्षयने रमाला प्रपोज केलेलं असतं. तेव्हा आता अक्षयचे ते प्रेम बघून रमा ही लाजून चूर झालेली असते आणि प्रेमाने रमा तो फुलांचा बुफे आपल्या हातात घेते. आणि त्यानंतर आता अक्षय प्रेमाने आता त्याने आणलेली अंगठी रमासमोर धरतो आणि म्हणतो की रमा, मी आयुष्यभर तुझ्या कुशीत प्रेमाने निजेन. अक्षय म्हणतो, रमा तू रुसलीस तर मी हसवेन, तू रडलीस तर मी टिपेन. अक्षय म्हणतो की रमा तू माझी रोजची सकाळची कॉफी आहेस, माझी आयुष्यभराची तू कॉफी आहेस. जीवात जीव असेपर्यंत रमा मी तुझी साथ देईल आणि मी तुझा असेन रमा. अक्षयचे ते बोलणे ऐकून आता रमा खूप खुश झालेली असते. अक्षय म्हणतो की आपण एवढं प्रेम करायचं की एक जन्म नाही, आपल्याला सहा जन्मसुद्धा कमी पडतील रमा. रमा ते ऐकून खूप खुश होत असते. अक्षय म्हणतो, रमा पुढचे सहा जन्मसुद्धा आपण एकत्र असू. तर रमा आता खूपच खुश झालेली असते. आणि लगेचच अक्षय म्हणतो की रमा, मला तुझ्यासोबत दुसऱ्यांदा लग्न करायचं, करशील का माझ्यासोबत लग्न?
तर रमा ही अक्षयकडे बघत हसत असते आणि तेवढ्यात अक्षय एका गाडीवर चढून दोन्ही हात बाजूला करत प्रेमाने रमाकडे बघत I love you Rama असे प्रपोज करतो. तेव्हा तर रमा फारच खुश झालेली असते आणि लगेच हसून रमा अक्षयला हो म्हणते. तर सगळे लोक आता ते बघत असतात आणि सगळेजण खूप खुश होऊन आता टाळ्या वाजवतात. तर अक्षय सुद्धा आता लगेच रमाकडे येतो. अक्षय सुद्धा खूप खुश झालेला असतो आणि लगेच आता सगळ्या लोकांकडे बघत अक्षय कान पकडून माफी मागतो. तर सगळे लोक हसू लागतात आणि म्हणतात अरे, आणि लगेचच अक्षय प्रेमाने रमाकडे बघतो आणि प्रेमाने अक्षय त्याच्याकडची अंगठी आता प्रेमाने रमाच्या हातात घालतो. तर सगळे लोक आता शिट्ट्या वाजवतात आणि खऱ्या अर्थाने अक्षयने रमाला प्रपोज करून आता प्रेमाची अंगठी घातलेली असते आणि प्रेमाने रमाकडे बघत अक्षय रमाला आपल्याकडे ओढतो. तर रमा सुद्धा खूप खुश झालेली असते आणि एक टक नजरेने आता रमा ही अक्षयकडे बघत असते आणि त्यानंतर आता अक्षय प्रेमाने रमाला उचलून आपल्या कडेवर घेतो. तर रमा आता फारच खुश झालेली असते आणि लाजून चूर होत असते. प्रेमाने रमा आता अक्षयकडे बघत असते आणि आता अक्षयने रमाला उचलून आपल्या मिठीत घेत अक्षयने रमावरचे प्रेम दाखवलेले असते. इकडे आता शशिकांतने पंकजला आता कुत्र्यासारखी धुलाई करून आता त्याच्या घरी आणलेलं असतं. तेव्हा आता पंकजच्या नाका तोंडातून रक्त येत असतं. तेवढ्यात आता पंकजची ती अवस्था बघून आता मावशी आणि कावेरीमध्ये पडतात आणि सोडू लागतात. शशिकांत म्हणतो की परत जर माझ्या नादी लागलास तर मी तुला निस्तनाबूत करून टाकेन पंकज, आणि तुझं सगळं खानदान बर्बाद करून टाकेन. मावशी म्हणते की एवढं मारत असतात का? शशिकांत म्हणतो की एवढं अजून तर त्याची खूप धुलाई करायची बाकी आहे. तर आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. शशिकांत म्हणतो की जर पुन्हा याने काही केलं तर तुमची मुलगी आहे ना रामा, तिचं लग्नच होऊ देणार नाही. असा काही लग्नात गोंधळ करेल ना की लग्न मोडून टाकेन. तेव्हा ते ऐकून मावशी कावेरीला मोठा धक्का बसलेला असतो. शशिकांत म्हणतो की त्यांना इतकं छळेन ना की ज जिवंतपणी नरक यातना काय असतात हे त्यांना कळेल. आणि तुला साड्या नेसायची खूप हौस आहे ना रे पंकज, साड्या नेसायच्या का तुला, असे म्हणत शशिकांत पुन्हा पंकजला मारायला लागतो. शशिकांत आता मावशीला म्हणतो की ए म्हातारे समजाव याला. तर हात जोडत कावेरी म्हणते की नाही, परत ते असं काही करणार नाही, माफ करा त्यांना यावेळेस. तर आता मावशी म्हणते की नका मारू. शशिकांत काही ऐकत नसतो आणि अखेरीस शशिकांत हा पंकजच्या डोक्याला पिस्तूल लावतो. तेव्हा कावेरी आणि मावशीला मोठा धक्का बसतो. इकडे आता पळत पळतच रमा आणि अक्षय त्यांच्या गाडीसमोर येतात. इकडे आता रमा अक्षय तिथे शेजारी बसतात. तर रमा म्हणते की काय वेडेपणा केला तुम्ही आत्ता. अक्षय म्हणतो की अगं प्रेमात वेडेपणा करण्यातच शहाणपण आहे.
अक्षय म्हणतो की आणि तूच म्हणते ना माझ्यासाठी तुम्ही कधी वेडेपणा करतच नाही, तेव्हा मी ठरवलं होतं आज असा काही वेडेपणा करायचा ना की रमा ही खूप खुश झाली पाहिजे. आणि बघ गाडी पण मी किती सजून आणली रमा, असे म्हणत आता अक्षय रमाला गाडी दाखवतो तर रमा ही लाजून चूर झालेली असते. त्यानंतर आता अक्षय म्हणतो चला मिसेस रमा अक्षय मुकादम आता आपण खऱ्या डेटवर जाऊ. तर आता अक्षय म्हणतो की रमा कुठे जायचंय, तर वर बघत रमा म्हणते मला ताऱ्यांच्या अंगणात जायचंय. तर आता अक्षय म्हणतो अरे टायटॅनिक बघितला की काय तू? अक्षय म्हणतो की मग तुला कसं माहिती? रमा म्हणते काय? तर अक्षय म्हणतो हेच की ताऱ्यांच्या अंगणात जायचं. त्यानंतर आता रमा ही अक्षयच्या खांद्यावर हात ठेवते आणि म्हणते की स्त्रियांच्या भावना सारख्याच असतात, आपण ज्या व्यक्तीवरती प्रेम करतो आणि जेव्हा त्या त्या व्यक्तींबरोबर असतात ना तेव्हा त्यांना असंच वाटतं की आपण त्या व्यक्तीसोबत ताऱ्यांच्या अंगणात आकाशात उंच उंच आहोत. आणि लगेचच अक्षय म्हणतो की चल मग रमा जाऊयात आपण ताऱ्यांच्या अंगणात, असे म्हणत उठून उभा राहत अक्षय रमाचा हात धरतो. इकडे आता शशिकांत ती पिस्तूल लावून पंकजला सांगत असतो की ही खोटी फटाके वाजवायची बंदूक नाहीये, खरी खुरी बंदूक आहे आणि या बंदुकीतल्या गोळ्या जर मी ग मारल्या ना तर तू खराखुरा ढगात जाशील ढगात. शशिकांत म्हणतो की परत माझा अपमान करायचा नाही आणि जर तू असं केलं ना की खरोखरच गोळ्या घालील, समजलं का? तर मावशीला मोठा धक्का बसलेला असतो. शशिकांत म्हणतो की काही जरी झालं ना तरी मी सुटू शकतो पण याला सोडणार नाही. तेव्हा आता पंकज म्हणतो की नाही नाही साहेब परत असं करणार नाही. शशिकांत म्हणतो की नाही तर घालू का गोळी, ठो असा आवाज येईल तर सगळ्यांना मोठा धक्का बसतो. शशिकांत आता पंकजचा तो नकली केसांचा टोप त्याच्या अंगावर फेकून देत म्हणतो की हा धर आणि परत जर दिसला ना तर याच केसाने तुझा गळा दाबील, कळलं का तुला? इकडे आता अक्षयने रमाला एका हॉटेलमध्ये आणलेले असते. तेव्हा आता तो हॉटेल बघून रमा म्हणते की काय सुंदर जागा आहे ही आणि तुम्ही मला इकडे कुठे आणलं? तर अक्षय म्हणतो बस रमा. आणि लगेचच आता समोर पिक्चर चालू असतो तर रमा आणि अक्षय तिथे बसत बसतात. रमा म्हणते की आपण पिक्चर बघतोय, तर अक्षय म्हणतो हो. रमा म्हणते कोणता? तर अक्षय म्हणतो की माझी एवढी फेवरेट हिरोईन आहे ना की जर मला तिला भेटायचा चान्स आला ना तर मी सोडणार नाही. तेव्हा आता रमा अक्षयला चिमटा काढते आणि म्हणते की मला सोडून तुम्ही तिला भेटायला जाणार का? तर अक्षय म्हणतो की अगं माझी ती फेवरेट हिरोईन आहे. तर आता रमाला राग येत असतो. अक्षय म्हणतो की अगं ती माझी फेवरेट आहे, आपण त्यांना कसं भेटणार? तेव्हा मी तिचा पिक्चर इथे बघत असतो. रमा म्हणते बस पुरे झालं आता त्यांचं कौतुक. आणि लगेच आता अक्षय ती फिल्म चालू करतो तर त्यामध्ये ती हिरोईन दुसरी तिसरी कोणी नसून रमा असते. भर ओले चिंब पावसात आपण कसे रमासोबत भिजलो आणि पावसात आता रमाला डेटवर घेऊन जात असताना आपण कसे गरमागरम भजी खाल्ली याची ती फिल्म आणि रमा अक्षयच्या एकत्रीच्या त्या सगळ्या जुन्या आठवणी बघून रमा तर आता खूप खुश झालेली असते आणि अक्षयची फेवरेट दुसरी तिसरी कोणी नसून ते आपणच असल्याचे रमाच्या लक्षात आलेलं असतं. आपण कसे आता एकमेकांच्या कुशीत शिरलो एका स्वेटरमध्ये, रमा कशी आपल्या मिठीत आली, रमाने कसा आपला किस घेतला, हे सगळे प्रेमाचे सीन रमा आता पडद्यावरती बघत असते आणि लगेचच रमा उठून उभा राहत त्या पडद्यासमोर जाते आणि रमा आता तिचे सगळे प्रेमाचे क्षण आणि ते रूप बघत असते. तर अक्षय देखील आता रमासमोर येतो, तर रमा अक्षयकडे बघते आणि लगेच आता प्रेमाने अक्षयकडे बघत रमा अक्षयला मिठी मारते. तर अक्षयसुद्धा रमाला मिठीत घेतो आणि म्हणतो की आता खऱ्या अर्थाने डेट पूर्ण झाल्यासारखे वाटते आणि दोघेही प्रेमाने एकमेकांच्या कुशीत आलेले असतात. इकडे आता रेवा ही टेरेसवर आलेली असते आणि रमा अक्षयचा विचार करत आता स्वतःशीच रेवा पुटपुटते, हे रमा आणि अक्षय दोघेही एकाच वेळेस कसे गायब होतात? त्या दिवशी पण दोघेही एकाच वेळेस गायब झाले होते आणि आज सुद्धा दोघेही गायब आहेत. रेवा म्हणते नाही नाही, काहीतरी नक्की मिसिंग आहे आणि मला हे फाइंड आउट करणं गरजेचं आहे. तर आता रेवा विचार करते की अक्षयची मेमरी परत आली की काय. पुन्हा रेवा विचार करते नाही नाही, जर तसं असतं तर त्याचा सगळ्यात जास्त फटका मलाच बसला असता. रेवा म्हणते की पण मग नक्की काय आहे, पण आपण एक गोष्ट आता तपासू शकतो आणि ती म्हणजे रमा. रेवा विचार करते की नक्कीच रमा स्वतःच्या ट्रॅपमध्ये अक्षयला जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करते वाटतं. रेवा म्हणते की या अगोदरही तिने हेच केलं आणि आत्तासुद्धा रमा हेच करते, पण आता मी अक्षयला माझ्या तावडीतून सुटू देणार नाही. रेवा म्हणते की ही तर त्या रमाची सवयच आहे, ती किती साधी आणि किती भोळी आहे ना, सतत ती हेच दाखवायचा प्रयत्न करते. मी किती चांगली, सगळ्या चांगल्या गोष्टी मलाच येतात, बाकी सगळे वाईट असे आता रमा दाखवण्याचा प्रयत्न करत असते. नाही नाही, मी असं होऊ देणार नाही असं हे आठवून आता रा-, रेवा विचार करते. रेवा म्हणते मला फाइंड आउट करायचं आणि तेही लवकरच, नक्की चाललंय तरी काय. तर आता मावशी आणि कावेरी हात जोडून शशिकांतला इकडे म्हणत असतात की नाही नाही, आता पंकज हे असं काही करणार नाही. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की हेच मला याच्या तोंडून ऐकायचंय. तर आता शशिकांत बंदूक डोक्याला लावत पंकजला म्हणतो बोल रे. तर आता लगेचच पंकज म्हणतो की साहेब तुम्ही बंदूक दाखवा नाही तर काही दाखवा, आपण नाही घाबरत. तर लगेचच शशिकांतला राग येतो आणि आता इकडे शशिकांतला खूप राग येतो. हा पंकज काही ऐकत नाही असे म्हणत पुन्हा आता शरी शशिकांत पंकजला जोरजोराने मारू लागतो. पंकजची कॉलर पकडून आता शशिकांतने पंकजला एका कोपऱ्यात नेलेले असते आणि बंदूक आता पिस्तूल आता श-, पंकजला मारण्यासाठी शशिकांत हा पंकजकडे करत असतो. आता पंकज शशिकांतला ओढत असतो आणि त्यांच्या त्या चाललेल्या जटापटीत अखेर शशिकांतच्या पिस्तूलमधून सुटलेली गोळी पंकजच्या पोटात घुसलेली असते आणि त्या क्षणी भयानक धमाका उडालेला असतो आणि ती बंदुकीतून सुटलेली गोळीने पंकजचा खात्मा केलेला असतो आणि ते बघून आता मावशी आणि कावेरीला मोठा धक्का बसतो. पण ज्या वेळेस हे सगळं शशिकांत करत असतो त्याच वेळेस अस्मित हा आता तिथे येऊन अस्मितने शशिकांतने पंकजला मारल्याचे आता बघितलेलं असतं आणि अस्मितला देखील मोठा धक्का बसलेला असतो. तर आता मावशी आणि कावेरीने तर तोंडालाच हात लावलेला असतो. इकडे आता अक्षय आणि रामा प्रेमाने एकमेकांच्या मिठीत येत आता एकमेकांच्या प्रेमात डुंबून गेलेले असतात. रमा आणि अक्षय दोघेही एकमेकांचे प्रेम दाखवून आता प्रेमाचा रोमांस करत असतात. आणि तेवढ्यात अक्षयच्या मोबाईलवर मेसेज येतो आणि तो मेसेज वाचताच अक्षय रमाकडे बघत म्हणतो की पंकज काका. तर आता सगळे सत्य अक्षयला समजलेले असते आणि रमा ही आता अक्षयकडे बघत असते. आणि आता पंकजला मारल्याचे कळताच शशिकांतने तिथून कल्टी मारलेली असते आणि शशिकांत पळून गेलेला असतो. इकडे आता पंकज ला मारल्याचे कळताच रमाला घेऊन अक्षय आता पंकजच्या घरी येतो. तर आता पंकजने सुद्धा नाटक केलेलं असतं आणि आता लगेचच पंकज त्याचे दोन्ही हातातील केस अक्षयकडे देत म्हणतो की त्या शशिकांत मुकादमाबरोबर झटापट करत असताना एवढे केस आले, एवढे पुरेसे आहेत का? आणि लगेचच अक्षयने ते केस घेऊन आता डी एन ए सॅम्पलसाठी पाठवलेले असतात. त्यानंतर अक्षय आता पोलिसाला फोन करून सांगतो की सर, लवकरात लवकर त्याचे रिपोर्ट यायला हवेत, आपल्याकडे वेळ फार कमी आहे. इकडे आता रेवा ही सीमाच्या बेडरूममध्ये आलेली असते आणि रमाने सीमाकडे दिलेले मंगळसूत्र आता सीमाच्या कपाटातून रेवा बाहेर काढते आणि म्हणते की तुला काय वाटलं रमा, माझं मंगळसूत्र मला माहिती आहे, तूच घेतलं आहे आणि मी तुझी आणि अक्षयची ही शेवटची आठवण आता अशी राहू देईल का? अक्षयच्या नावाचं तुझं हे मंगळसूत्र मी घेऊन तुझी ही शेवटची आठवण नाही मी पुसून टाकली ना तर नाव रेवा लावणार नाही, असे ते मंगळसूत्र समोर धरत रेवाने पण केलेला असतो. आणि आता इकडे पंकजने मोठी हुशारी दाखवून शशिकांतचे डी एन ए सॅम्पल अखेर कलेक्ट केलेले असतात. तर आता इकडे रा अक्षयने रमावरचे प्रेम दाखवून अक्षय रमाच्या प्रेमात न्हावून निघालेला असतो. तर तिकडे रेवाने आता रमाचे मंगळसूत्र घेतलेले असते. तेव्हा आता शशिकांतचे डी एन ए रिपोर्ट येताच आता भयानक सत्याचा धमाका उडून आता रमा अक्षय एकत्र येऊन आता रेवाला फाट्यावर मारत अक्षय कसा रमाचा होतो आणि रमासोबत कसा दुसऱ्यांदा लग्न लावतो हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.